नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. रोज रोज काय स्वयंपाक करायचा हा गृहिणींसमोर पडलेला मोठा प्रश्न असतो. आज तुम्हाला मी सिंपल अशी व्हेज थाळी करायला शिकवणार आहे. ज्यांनी स्वयंपाक करायला नुकतीच सुरुवात केलेली आहे त्यांच्यासाठी ही बेस्ट थाळी असणार आहे आणि सोपीही असणार आहे. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागतील 3 उकडलेले बटाटे. बटाटे कट करून घ्यायचे आहेत. एका कढईत तेल 3 टीस्पून टाका. तेल गरम झाले की पाव टीस्पून जिरे मोहरी टाका. मोहरी जिरे तडतडले की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. आता हिंग पाव टीस्पून आणि हळद पाव टीस्पून टाकायचं आहे. आता आपल्याला तिखट अर्धा टीस्पून टाकायचं आहे. जास्त आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा तिखट टाकू शकता. आता कट केलेले उकडलेले बटाटे टाकायचे आहेत. बटाटे छान परतून घ्यायचे आहेत आणि परतताना थोडे थोडे ते मॅश करायचे आहेत. आपल्याला बटाट्याची सुकी भाजी करायची आहे. आता जिरे पावडर अर्धा टीस्पून टाका. धने पावडर अर्धा टीस्पून टाका. एकसारखं परतत राहा. आता मीठ चवीनुसार टाका. सगळं छान मिक्स करून घ्या. आता किसलेले आले अर्धा टीस्पून टाका. आल्यामुळे बटाट्याच्या भाजीला खूप छान टेस्ट येते, पण आलं हे नेहमी शेवटी टाकायचं आहे. आता परत छान परतवून घ्या. आता ओलं खोबरं 1 टीस्पून टाका. आता 2 मिनिटांसाठी आपल्याला वाफ द्यायची आहे. आता वाफ देऊन झालेली आहे, छान वाफ आलेली आहे. आता वरून कोथिंबीर घाला. आपली बटाट्याची कोरडी भाजी, सुकी भाजी तयार आहे.
आता आपण साध्या वरणाची तयारी करू. त्यासाठी तूर डाळ 1 वाटी लागेल. स्वच्छ धुवून घ्यावी व अर्धा तास भिजत घालावी. आता डाळ अर्धा तास भिजली आहे. डाळ भिजल्यामुळे छान शिजती, एकसारखं वरण होतं. आता आपल्याला हिंग, हळद पाव टीस्पून टाकायचं आहे. जिरे पाव टीस्पून टाका आणि तेल 1 चमचा भर टाका. तेल टाकल्यामुळे डाळ बाहेर येत नाही. आता कुकरमध्ये 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. डाळ भिजल्यामुळे छान शिजते ती. आता आपण कणकेची तयारी करू. तर गव्हाचं पीठ 2 वाटी घ्या. मीठ चवीनुसार टाका. आता थोडं थोडं पाणी घेऊन कणिक भिजवायची आहे. पाणी एकदम टाकायचं नाही आहे. आता थोडं तेल घेऊन आपल्याला कणिक छान तिंबायची आहे. जितके आपण छान तिंबू तितक्या पोळ्या मऊ होतात, चपात्या मऊ होतात. परात हलवू नये म्हणून खाली एखादं कापड घ्यावं, म्हणजे छान ती तिंबता येते. तर कणिक तिंबून झालेली आहे. त्याच्यावर तेल लावायचं आणि अर्धा तास कणिक भिजत ठेवायची आहे. कणिक भिजल्याशिवाय कधीही पोळ्या लाटू नयेत. आता आपली डाळ छान शिजलेली आहे, ती थोडीशी पळीनेच घोटून घेऊया. आता घोटलेली डाळ गॅसवर ठेवायची आहे व परत हळद, हिंग पाव टीस्पून टाकायचे आहे. हिंगानं छान वरणाला चव येते व हळदीनं छान कलर येतो. पण हळद जास्त झाली तर वरण आपल्याला कडवट लागू शकतं. ह्या वरणाला फोडणी द्यायची नाही आहे. परत जिरे पावडर पाव टीस्पून टाकायचं आहे. आता आपल्याला गरजेनुसार गरम पाणी टाकायचं आहे. वरण खूप पातळ करू नये, थोडंसं घट्टसरच असावं. आता चवीनुसार मीठ आणि गूळ घालायचा आहे. गूळ थोडासा जास्त घालायचा आहे. हे साधं वरण गोडसर खूप छान लागतं.
पांढऱ्या शुभ्र भातावर पिवळं वरण अप्रतिम त्याची चव येते. आता कोथिंबीर टाकायची आहे. ओलं खोबरं टाकायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले सुके खोबरे 1 वाटी घ्यायचे आहे. लसूण 10 पाकळ्या, मीठ चवीनुसार, जिरे पावडर पाव टीस्पून आणि तिखट 1 टीस्पून. हे प्रथम आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आपण कोरड्या शेंगदाण्याची चटणी करतोय. शक्य झालं तर आपण खलबत्त्यात कुटलं तरी चालेल, पण पहिल्यांदा ह्या वस्तू वाटून घ्यायच्या आहेत. आता भाजलेले शेंगदाणे ज्याचे सालं काढलेले आहे अशी 1 वाटी घ्यायची आहे. तर पल्स मोडवर चटणी वाटून घ्यायची आहे. शेंगदाण्याची चटणी थोडीशी जाडसरच वाटायची आहे. अशी आपली कोरडी शेंगदाण्याची चटणी तयार आहे. आता आपल्या कोबीच्या कोशिंबीरीची सुरुवात करूया. कोबी कट करून घेऊया. तर इकडे तेल गरम करून ठेवूया. तर मोहरी, जिरे, कढीपत्ता, मिरची, हिंग ह्याची फोडणी देऊया. फोडणी खमंग झाली तर कोबीची कोशिंबीर छान लागते. हिंग टाकल्यानंतर गॅस बंद करावा व हळद टाकावी. हळदीमुळे कोबीच्या कोशिंबीरीला कलर चांगला येतो. आता आपण कोबीची कोशिंबीर मिक्स करूया. त्यासाठी बारीक चिरलेला कोबी घ्यावा. कोबी हा गावरान असावा तर त्याला चव चांगली येते. शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी, कोथिंबीर भरपूर कोथिंबीर घालावी. मीठ आणि साखर चवीनुसार, साखर थोडीशी जास्त घालावी. आंबट गोड चव खूप छान येते. दही अर्धी वाटी. दही ताजं असावं, गोड असावं, जास्त आंबट असू नये. आता कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि फोडणीही टाकूया.
कोशिंबीर करून फ्रीजमध्ये ठेवावी, म्हणजे ती गार राहील आणि त्याला पाणीही जास्त सुटणार नाही. आता आपण पोळ्या लाटायला घेऊया. एक लिंबा एवढा गोळा घेऊन आधी मोठी पोळी लाटावी व त्याच्यावर तेल लावावं. तेल लावल्यावर त्याच्यावर पीठ भुरभुरावं व त्याची घड्या घालाव्यात. घडी घातल्यानंतर कोपऱ्या कोपऱ्यातून लाटावं. काठ पातळ लाटावे व मध्ये जाडसर ठेवावे. अगदी हलक्या हाताने चपात्या लाटायच्या आहेत. आता तवा गरम झाला की आपल्याला चपाती टाकायची आहे. दोन्ही बाजूला तेल लावून छान भाजून घ्यायचे आहेत. पोळ्यासारख्या उलट्यापालट करायचे नाही, नाहीतर चामट होतात. आता आपण ताट वाढायला घेऊ. लोणचे, शेंगदाण्याची चटणी हे डाव्या बाजूला वाढावं. कोशिंबीर, कोबीची कोशिंबीर हे डाव्या बाजूला वाढावं व उजव्या बाजूला इथे मी मेथीची भाजी घातली आहे, बटाट्याची सुकी भाजी आणि गरम गरम पोळी ठेवलेली आहे. आता भाताचे मूठ घेऊन त्याच्यावर वरण टाकायचं आहे आणि गरम गरम भातावर तूपही टाकावं. अशी आपली ही साधी सोपी व्हेज थाळी तयार आहे. अगदी 40 मिनिटात ही थाळी तयार होते. जर ही तुम्हाला थाळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.